हाय हॅलो फ्रेंड्स, हे पहा किती सुंदर अशी मोड आलेली मटकी आहे माझ्याकडे, गावरान मटकी आहे. तर याची आज मी झणझणीत अशी गावरान मिसळ बनवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. इथे माझ्याकडे गावरान मटकी होती, त्याला मी अशी कुकरमध्ये एक वाफ काढून घेतलेली आहे. त्यामध्ये दोन टोमॅटो, छोटे छोटे दोन टोमॅटो पण टाकलेले आहेत. आणि त्यासाठी आता आपण इथे एक मोठा कांदा एक कट केलेला आहे आणि एक टोमॅटो कट केलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आणि बाकीचे मसाले तुम्हाला मी फोडणीमध्ये टाकताना दाखवतेच आहे. तर चला आता आपण याला मिसळला फोडणी देऊया. मस्त अशी गावरान मिसळ कशी करायची ते बघूया. हे पहा, मिसळ करण्यासाठी मी इथं पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवरती. त्यानंतर गरम झाल्यानंतर आपण त्यात 2 चमचे तेल घालणार आहोत. मिसळला थोडं जास्तच तेल घालायचे, कारण कट आवडतो ना, काहींना कट खूप आवडतो, त्यामुळं मी पण इथं आमच्या घरी कट आवडतो ना, म्हणून थोडंसं तेल जास्त घालते. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही तेल घालू शकता. तेल छान असं गरम झाले आहे, त्यामध्ये मोहरी, जिरे याची छान अशी तडतडून द्यायचे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कांदा पण छान असा परतून घ्यायचा आहे. पिंक होईपर्यंत हा कांदा आपण परतायचा आहे. आपला कांदा असा थोडासा पिंक झालेला आहे, तर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालणार आहोत. आणि त्यामध्ये आपण हे जे मटकी वाफवली ना, त्याच्याबरोबर ते 2 टोमॅटो आहेत, त्याची मी अशी पेस्ट केली आहे. ती पेस्ट त्यामध्ये घालायची.
हे टोमॅटो हे छान असं परतायचं आहे आणि त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालायची. ते छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट आणि कांदा. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे ते मसाला. आणि त्यानंतर त्यामध्ये ते बारीक चिरलेलं टोमॅटो हे पण छान असं मिक्स करून यामध्ये परतायचं आहे. हे पहा, आपला मस्त असा सर्व मसाला छान असा परतलेला आहे. अद्रक लसूण पेस्ट, कांदा, टोमॅटो हे छान असे तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये आपण थोडे मसाले ॲड करणार आहोत. थोडीशी हळद, एक गरम मसाला, धने पावडर मिक्स आहे, लाल तिखट घालायचं एक चम्मच लाल तिखट. तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखट, झणझणीत मिसळ हवी असेल तर तिखट थोडंसं जास्त प्रमाणात घालायचं आहे. आणि आता यामध्ये आपण घालूयात मिसळ मसाला. इथे मी हा सुहानाचा मिसळ मसाला घालत आहे त्यामध्ये थोडासा. आणि हा मसाला असा छान असा परतून घ्यायचा आहे. हा मसाला परतण्यासाठी त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचे. मिठामुळे मसाला लवकर परतला जातो. छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण हे थोडंसं पाणी मसाला शिजण्यासाठी ॲड करणार आहोत. मसाला छान असा शिजून घ्यायचा आहे. बघा किती छान असं तेल सुटलंय, मसाल्याला छान असा परततोय आपला. हे पहा, खूप मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये आपण ते वाफवलेली मटकी जी आहे ती टाकणार आहोत. एक वाफ काढून घेतलेली आहे मटकीला आणि खूप छान अशी माझ्याकडे गावरान मटकी आहे, त्याला मोड पण खूप छान आलेले आहेत पहा. आता ही छान अशी यामध्ये परतून घ्यायची या मसाल्यामध्ये. ते राहिलेलं पाणी पण आता त्यामध्ये टाकणार आहोत.
यामध्ये आपण पाणी अजून घालणार आहोत. मिसळ कशी पातळ असेल ना तेवढी छान लागते चवीला, जास्त घट्ट छान लागत नाहीये. मिसळ नेहमी पातळच असावी. पहा किती छान असा कट आलेला आहे, तरी आलेली आहे. आता ही छान अशी आपण उकळी येईपर्यंत मोठ्या गॅसवर ठेवणार आहोत. आणि थोडी कोथिंबीर, बारीक केलेली कोथिंबीर थोडी घालायची आणि थोडंसं मीठ. पहिलं मीठ घातलेलं आहे त्यामुळे आता थोडंसंच घालायचं. आणि याला आता छान अशी आपण उकळी येऊन देऊया 1-2 मिनटं. अशीच ठेवायची 2 मिनटं मोठ्या गॅसवरती. मस्त अशी झणझणीत चमचमीत गावरान मिसळ आपली तयार होत आहे आता. खूप छान असा त्याला कट येत आहे. बघा इथं किती छान दिसते तरी. आता याला उकळी आल्यानंतर आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. उकळी यायला लागली आता याला 1-2 मिनटं. हे पहा मस्त अशी आपली मिसळ, छान अशी मिसळची भाजी उकळलेली आहे. किती छान असा मस्त कट आलेला आहे त्याला. खूप अशी सुंदर वास येत आहे, चमचमीत चटकदार अशी आपण 10 मिनिटात ही मिसळ बनवलेली आहे. आता आपण एक डिश तयार करूया, खाण्यासाठी रेडी झाली. आपण आता डिश बनवूया त्याची. गॅस बंद करूया. हे पहा मस्त अशी आपली गावरान पद्धतीची झणझणीत अशी मिसळ करून तयार झालेली आहे. आणि आता खूप छान अशी दिसते बघा, चमचमीत झणझणीत अशी गावरान पद्धतीची मिसळ. हा मिसळ पाव आपल्या खाण्यासाठी रेडी आहे. 10 मिनिटातच ही रेसिपी आपली तयार करून रेडी झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच सेम गावरान पद्धतीची रेसिपी तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. Thank you.